श्री स्वामी समर्थ सर्वांना world of Sanvi and Samayra तुमचं स्वागत आहे. आज आपण मार्गशीर्ष गुरूवार स्पेशल रांगोळी पाहणार आहोत. आज आपण 5 ते 5 ठिपक्यांची रांगोळी काढत आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला मी 5 ठिपके मांडून घेतलेले आहेत. 5 ठिपक्यांच्या 5 ओळी अशा आपल्याला मांडून घ्यायच्या आहेत. पहा, अशा पद्धतीने मी इथे 5 ते 5 ठिपके मांडत आहे. आता हे ठिपके मांडायचे आपले झालेले आहेत. तर त्यानंतर काय करायचे आपल्याला, पहा, ही जी खालची लाईन आहे, हे खालचे हे 5 ठिपके आपल्याला ते 5 ठिपके जोडून घ्यायचे आहेत. पहा, अशा पद्धतीने हे जे 5 ठिपके आहेत हे आपण हे जोडून घेत आहोत. त्यानंतर ना आता हे जो 2 नंबरचा ठिपका आहे तो या ठिपक्याला आपल्याला जोडायचा आहे. पहा, तसंच इकडच्या बाजूलाही आपल्याला हे 2 ठिपके जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर ना हा जो सेंटरमधला ठिपका आहे तो या ठिपक्याला जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आता पहा, हा या ठिपक्याला असं जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आता आपण काय करणार आहोत, पहा, हे असे वरती 3 ठिपके आपण हे जोडून घेणार आहोत. परत या बाजूनेही हे 3 ठिपके आपण जोडत आहोत. त्यानंतर ना इथून इथं आणि हे अशा पद्धतीने हे जोडून घेतलेले आहेत मी ठिपके. परत आता हे 3 ठिपके, त्यानंतर ना हे 3, आता हा क्रॉसमध्ये इथे जोडून घ्यायचा आहे. परत हे 2 असे ठिपके जोडून घेतलेले आहेत. त्यानंतर ही पूर्ण हे जे 5 ठिपके आहेत आता ते जोडून घ्यायचे आहे आपल्याला. आता काय करायचं आपल्याला, इथं वरती 2 ठिपके एक्स्ट्रा घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. त्यानंतर इथं हे अशी क्रॉस रेष ओढून घ्यायची, वरती असा नारळाचा आकार, कलशाचा आकार केल्यासारखा आपल्याला इथं असं करायचं आहे.
आता काय करायचं, हे ह्या अशा पद्धतीने आता काय इथे हे रेष ओढून आता हे चौकोनमध्ये आपल्याला घ्यायचं आहे. शंकरपाळी आकार जो बनवतो त्या पद्धतीने हे आपल्याला इथे हे पान बनवून घ्यायचे आहेत. आपण याला इथं थोडंसं जाडसर घेऊयात. ठीक आहे, आता आपण इथं कलर भरणार आहोत. तर इथं मी डार्क गुलाबी कलर देते, म्हणजे राणी कलर देत आहे. पहा, अशा पद्धतीने आपण इथं राणी कलर देऊन घ्यायचा आहे. आता ही बाजू कंप्लीट झाली आहे आपली कलर करायची. आता दुसऱ्या बाजूलाही आपल्याला सेम हाच कलर देऊन कलर करून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूलाही मी राणी कलरच देत आहे. पहा, या दोन्ही बाजू आपल्या कलर करायच्या झालेल्या आहेत. त्यानंतर ना आता हे मधात जो राहिलेला आहे तर या ठिकाणी आपल्याला मोरपंखी कलर देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी इथं मोरपंखी कलर देत आहे.
अशा पद्धतीने आपला हा कलर द्यायचा झालेला आहे. इथं मोरपंखी कलर आपण देऊन घेतलेला आहे. आता हे जे ठिपके आहेत 3 व्हाईट कलरमध्ये, तिथं आपण स्वस्तिक काढून घेणार आहोत. असं हे आपण स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. परत इथे हे मध्ये डॉट, 4 डॉट टाकून घेतले आपण. आता जो पानाचा आकार आहे त्या ठिकाणी आपण हिरवा कलर देत आहोत. डार्क हिरवा आहे तो कलर इथं मी देऊन घेत आहे. दोन्ही जे पान आहे त्या बाजूला आपल्याला दोन्ही पानांना तोच सेमच कलर द्यायचा आहे, डार्क हिरवा. हे एक पान कंप्लीट झालेलं आहे. आता आपण दुसऱ्या बाजूचं पान कंप्लीट करून घेऊ. अशाच पद्धतीने सेम त्याच पद्धतीने आपण इथं डार्क हिरवा कलर देत आहोत. पाहता हे दोन्ही पान आपले कंप्लीट झालेले आहेत. त्यानंतर ना आता हे जे आपण नारळाचा आकार केलेला आहे त्या ठिकाणी आपण आता कलर करणार आहोत. आता इथं वॉयलेट कलर जो आहे तो मी देते आहे.
आपण आता कलश पण म्हणजे जो नारळ आहे कलशावरती नारळ ठेवलेला तोही आपण आता कलर करून घेतलेला आहे. तर आता काय करायचं आहे पहा, आता हे जे खाली दोन ठिपके आहेत त्या ठिकाणी आपण एक फूल काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण इथं फूल काढणार आहोत. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूलाही आपण इथं फूल काढून घेत आहोत. पहा, या अशा पद्धतीने आपण इथं फूल काढून घेत आहोत. आणि आता काय करणार आहोत, या फुलांना आपल्याला कलर द्यायचा आहे. तर तुम्हाला जो कलर आवडतो तुम्ही तो कलर इथं देऊ शकता. तर मी तर जो नारळाला कलर दिलेला आहे तोच मी कलर इथं देत आहे. पहा, या अशा पद्धतीने मी काय केलेलं आहे, हे दोन्ही जे फुलं आहेत ते कलर करून घेतलेले आहेत. आता मी पिवळा कलर घेते आहे आणि हे दोन्ही फुलांच्या मध्यभागी असे पिवळा कलरचे डॉट देते. आणि याला काय करायचं आहे, आपल्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. आता आपण पिवळा कलर या नारळामध्ये अशा रेषा ओढणार आहोत याच्या, म्हणजे एकदम असं नारळाचा लुक आल्यासारखा आपल्याला येतो. तुम्ही त्या रेषा पूर्ण वरतीपर्यंत जॉईंट केल्या तरी पण चालतात पूर्ण नारळामध्ये. तसंच आता जो डार्क हिरवा कलर पानांना दिलेला आहे त्याच्यामध्ये मी माझ्याकडे लाईट हिरवा कलर होता तर तो मी हिरवा कलरच्या असे मध्ये रेषा ओढत आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पेन्सिलने रेषा ओढा किंवा डार्क हिरवा कलर जरी नसेल तरी नॉर्मली असं जरी ठेवलं तरी काही अडचण नाही. पहा, तुम्ही अशा पद्धतीने जर आपण ओढला तर छान दिसतं, त्यामुळे मी अशा पद्धतीने लाईट ग्रीन कलरमध्ये या रेषा ओढून घेत आहे.
तर पहा आता ही कशी वाटते रांगोळी. आणि या ठिकाणी काय करणार आहोत आपण, हे असे दोन डॉट टाकून घेते मी व्हाईट कलरमध्ये. त्याला काय करायचं आपल्याला प्रेस करून घ्यायचं, त्याच्यामध्ये परत पिवळा कलर देत आहे. तर पहा ही आपली रांगोळी तयार झालेली आहे. कशी वाटतेय? मार्गशीर्ष गुरुवार येत आहे, त्यासाठी तुम्ही ही रांगोळी काढू शकता. खूप सहज आणि सोपी आहे काढण्यासाठी. तुम्हाला जर ही रांगोळी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रांगोळीसोबत. Thank you.
Thank you.